आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. या तारखेपासून जुनी पेन्शन होणार लागू, सरकारचा नवीन नियम लागू 4 ऑक्टोबर 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. भारतातील सरकारी कर्मचाऱ्यांनी वर्ग आणि त्यांच्या संघटनामध्ये सध्या जुनी पेन्शन योजनेचा पुनर्वापरावरून मोठा चर्चा सुरू आहे. केंद्र सरकारने 2004 सालापासून राष्ट्रीय पेन्शन योजना लागू केल्यानंतर कर्मचाऱ्यांमध्ये आर्थिक असुरक्षिततेची भावना वाढली आहे. निवृत्तीनंतरच्या आयुष्याची खात्री नसल्यामुळे हजारो कर्मचारी आता जुन्या योजनेकडे परत जाण्याची मागणी करत आहे. केंद्र सरकारने 1 एप्रिल 2004 रोजी जुनी पेन्शन व्यवस्था बंद करून नवीन राष्ट्रीय पेन्शन योजना सुरू केली. या निर्णयामुळे लाखो सरकारी कर्मचाऱ्यांच्या भविष्यातील आर्थिक नियोजनावर मोठा परिणाम झाला. जुन्या योजनेत कर्मचाऱ्यांना त्यांच्या शेवटच्या मूळ वेतनाच्या ठराविक टक्केवारीनुसार आयुष्यभर निश्चित पेन्शन मिळत होती. त्यात कर्मचाऱ्यांना कोणतेही आर्थिक योगदान देण्याची गरज नव्हती आणि संपूर्ण खर्च सरकार उचलत आहे. राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये मात्र परिस्थिती पूर्णपणे वेगळी आहे. या योजनेत कर्मचाऱ्यांना स्वतःच्या पगारातून नियमित योगदान द्यावे लागते आणि ती रक्कम शेअर बाजारात गुंतवली जाते. बाजारातील चढउतारावर पेन्शनची रक्कम अवलंबून असल्याने निवृत्तीनंतर किती पैसे मिळतील याची कोणतीही खात्री नाही. या अनिश्चिततेमुळे कर्मचाऱ्यांमध्ये भविष्यासंबंधी चिंता वाढली आहे आणि त्यांना वाटते की त्यांच्या दीर्घकाळाच्या सेवेला योग्य मोबदला मिळत नाही. देशभरातील राज्य कर्मचारी संघटनांनी आता एकत्रितपणे आवाज उठवला आहे. त्यांची मुख्य मागणी आहे की कर्मचाऱ्यांना जुनी आणि नवीन यापैकी कोणती पेन्शन योजना हवी आहे ते निवडण्याचा स्वातंत्र्य मिळावा. संघटनांचा युक्तिवाद आहे की प्रत्येक व्यक्तीची आर्थिक परिस्थिती आणि गरजा वेगवेगळ्या असतात, त्यामुळे निवडीचे स्वातंत्र्य देणे हा लोकशाही दृष्टिकोन असेल. यामुळे कर्मचाऱ्यांना त्यांच्या परिस्थितीनुसार योग्य निर्णय घेता येईल. राजस्थान, छत्तीसगड आणि पंजाबसारख्या काही राज्यांनी ह्या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र ह्या निर्णयामुळे राज्याच्या अर्थव्यवस्थेवर मोठा आर्थिक भार येण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारकडून स्पष्ट मार्गदर्शक तत्त्वे आणि आर्थिक सहाय्य मिळेपर्यंत या निर्णयाची पूर्ण अंमलबजावणी करणे राज्यासाठी आव्हानात्मक ठरू शकते. कायदेशीर अडचणी आणि केंद्राच्या धोरणातील संभाव्य विरोध हे देखील महत्त्वाचे मुद्दे आहेत. उत्तर प्रदेशात मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी अलीकडेच कर्मचारी संघटनेच्या प्रतिनिधीची बैठक घेतली. या बैठकीत केंद्र सरकारने जुनी पेन्शन योजनेच्या पुनर्वापरासाठी एक विशेष समिती स्थापन केल्याची माहिती देण्यात आली. या घोषणेमुळे राज्यातील हजारो सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये आशेचे वातावरण निर्माण झाले आहे आणि त्यांना त्यांच्या दीर्घकाळात मागण्या पूर्ण होण्याची अपेक्षा वाटत आहे.
मागील 18 महिन्यापासून कर्मचारी थकीत वेतनाची आणि पेन्शन फरकाची रक्कम मिळण्याची वाट पाहत आहेत. मात्र अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही. सरकारने लवकरच या संदर्भात ठोस निर्णय घेण्याचे आश्वासन दिले असले तरी अनिश्चितता कायम आहे. कर्मचाऱ्यांचा विश्वास आहे की सरकार त्यांच्या न्याय मागण्याकडे लक्ष देईल आणि त्यांची भविष्याची सुरक्षितता सुनिश्चित करेल. जुनी पेन्शन योजनेच्या पुनर्वापराचा निर्णय केवळ आर्थिक नसून सामाजिक सुरक्षेचा देखील प्रश्न आहे. जुने चॅनल नवीन असेल चॅनलचं बटन सबस्क्राईब त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.